इयत्ता आठवी, विषय इतिहास, प्रकरण दुसरे, युरोप आणि भारत, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी टिंबटिंब हे शहर जिंकून घेतले. पर्याय आहेत अ व्हेनिस, ब कॉन्स्टँटिनोपल, क रोम, ड पॅरिस. उत्तर आहे ब कॉन्स्टँटिनोपल. औद्योगिक क्रांतीला प्रारंभ टिंबटिंबमध्ये झाला. अ इंग्लंड, ब फ्रान्स, क इटली, ड पोर्तुगाल. उत्तर आहे इंग्लंड. नंबर 3, इंग्रजाच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न टिंबटिंब याने केला. पर्याय आहे अ सिराजुद्दौला, ब मीर कासिम, क मीर जाफर, ड शाह आलम. उत्तर आहे मीर कासिम. प्रश्न दुसरा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. नंबर 1, वसाहतवाद. आर्थिकदृष्ट्या संपन्न व लष्करीदृष्ट्या समर्थ असलेल्या देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे व त्या ठिकाणी आपली वसाहत स्थापन करून राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद होय. युरोपीय देशांनी आशिया, आफ्रिका खंडातील देशांचे आर्थिक शोषण करता यावे म्हणून तेथील सत्ता बळकावून तेथे आपल्या वसाहती निर्माण केल्या. युरोपीय देशाच्या याच वसाहतवादी प्रवृत्तीतून पुढे साम्राज्यवादाचा उदय झाला. दुसरी संकल्पना साम्राज्यवाद. विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर कुरघोडी करून वसाहत स्थापन करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. आपल्या राज्याच्या भौगोलिक सीमेपलीकडील अन्य भूभागावर सत्ता गाजवणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. लष्करीदृष्ट्या बलवान असलेल्या युरोपीय राष्ट्राच्या साम्राज्यवादी धोरणापुढे आशिया आफ्रिकेतील राष्ट्रे टिकू न शकल्यामुळे ती राष्ट्रे गुलाम बनली. औद्योगिक क्रांतीनंतर साम्राज्यवाद वाढीस लागला व 20व्या शतकात त्याचा शेवट झाला. तिसरी संकल्पना आहे प्रबोधन युग.
मध्ययुगाच्या उत्तरार्धात युरोप खंडात धर्मसुधारणा चळवळीने जोर धरला. भौगोलिक शोधामुळे नवनवे प्रदेश माहीत झाले. या काळात घडून आलेल्या प्रबोधनामुळे युरोपात कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान, प्राचीन परंपरा यांना नवजीवन मिळाले. प्रबोधनामुळे मानवतावादाला चालना मिळाली. नव्या कल्पनांना आणि सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. युरोपात या सर्व घटना इसवी सन 13वे ते 16व्या शतकात घडून आल्या, म्हणून या काळाला प्रबोधनयुग असे म्हणतात. चौथी संकल्पना आहे भांडवलशाही. ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात त्या अर्थव्यवस्थेस भांडवलशाही अर्थव्यवस्था असे म्हणतात. या अर्थव्यवस्थेत भांडवल, श्रमिक आणि उद्योजक यांच्या परस्पर सहकार्याने वस्तूचे उत्पादन मोठ्या प्रमाणात केले जाते. अधिकाधिक नफा मिळवणे हे उत्पादन निर्मितीचे उद्दिष्ट असते. व्यापारवाढीमुळे युरोपीय देशात मोठ्या प्रमाणात जमा झालेला धनसंचय व्यापार व उद्योगामध्ये गुंतवला गेल्याने युरोपात भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला.
प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. नंबर 1, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. बंगालचा नवाब सिराज उद्दौला याने इंग्रजाची कोलकात्याची वखार काबीज केल्यामुळे इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला.
नवाबचा सेनापती मीर जाफर याला नवाबपदाचे आमिष दाखवून रॉबर्ट क्लाइव्हने त्याला आपल्या बाजूस वळविले.
इसवी सन 1757मध्ये इंग्रजांनी नवाबावर चाल करून आले व दोन्ही सैन्याची प्लासी येथे गाठ पडली. आधी ठरल्याप्रमाणे मीर जाफरच्या नेतृत्वाखालील नवाबाचे सैन्य युद्धात न उतरल्यामुळे नवाब एकाकी पडला. त्यामुळे सिराज उद्दौला याचा प्लासीच्या लढाईत पराभव झाला.
नंबर 2, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले.
अगदी प्राचीन काळापासून युरोपचे पूर्वेकडील देशाशी व्यापारी संबंध होते. आशिया व युरोप यांना जोडणारे खुस्कीचे मार्ग बायझांटाईन साम्राज्याची राजधानी कॉन्स्टँटिनोपल या शहरातून जात असत. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी हे शहर जिंकून घेतले. तुर्कांनी हे मार्ग रोखून धरल्यामुळे युरोपियनांचा पूर्वेकडील व्यापार बंद झाला. त्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले.
नंबर 3, युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप आणि आशिया खंडातील देश यांच्यात जोमाने व्यापारास सुरुवात झाली. पूर्वेकडील देशाशी व्यापार करण्यासाठी अनेक व्यापारी पुढे येऊन व्यापारात भांडवल गुंतवणूक करू लागले.
व्यापारासाठी लागणारे भांडवल एकत्रितपणे उभारून व्यापारी कंपन्यांचा उदय झाला. पूर्वेकडील देशाशी होणारा व्यापार हा फायदेशीर असून त्यामुळे देशाची आर्थिक भरभराट होते आहे, हे युरोपीय राज्यकर्त्यांच्या लक्षात येऊ लागले. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण आणि व्यापारी सवलती देऊ लागले.
प्रश्न चौथा, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा.
दर्यावर्दी आणि त्यांचे शोधकार्य. बार्थोलोम्यू डायस आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला. ख्रिस्तोफर कोलंबस भारताचा शोध घेण्यासाठी निघालेला अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. वास्को the gamma भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात पोहोचला.